आज बायकोना मोकार मोठी उलाढाल करून टाकली, कारण तिला आहे ना आज जुना खजिना सापडलेला आहे बरं का. तर आज इकडे आपल्या मळ्यामध्ये ना फ्लॉवरला लावून झालेले 5 दिवस, त्यामुळं आपला खताचा पहिलाच डोस टाकायचा आहे बरं का. आता आपली व्हरायटी जी आहे ना फ्लॉवरची, ती 6099 आपण लावलेली आहे. आता 6099चा पिरियड एकदम कमी म्हणजे 45 दिवसाचा आहे, त्यामुळे जे आपण खताचे 3 डोस टाकणार आहोत ना ते एकदम फास्टमध्ये पुरे करायचे आपले, म्हणजे एक 20 दिवसामध्ये, 20-25 दिवसामध्ये आपण पूर्ण डोस कंप्लीट करणार आहे. तर आज 5 दिवसाची फ्लॉवर झाली, आपण लगेच पहिला डोसा युरियाचा टाकू राहिलोय. आता आपण पूर्ण प्लॉटसाठी ना 3.5 ते 4 गोण्या वापरणार आहोत बरं का आपल्या या प्लॉटमध्ये. आता आपण या प्लॉटमध्ये विचार जर केला तर 25,000 काडी लावलेली आहे फ्लॉवरची. फ्लॉवर पिकाच्या जोमदार वाढीसाठी ना युरिया ही खूप महत्त्वाची आहे बरं का. आता भरपूर शेतकऱ्यांचं मत असं आहे, युरिया जर फ्लॉवरला टाकली तर फ्लॉवरला घाण्या येतो किंवा इतर रोगांना बळी पडतो. आता मी ना 6 वर्षापासून फ्लॉवर हे पीक करतो, आत्तापर्यंत आपण म्हणजे रोगाला बळी पडलेलं नाही, म्हणजे युरियाचा कोणताही इफेक्ट होत नाही. युरिया ही जोमदार वाढीसाठी खूप महत्त्वाची, त्यामुळे आपण आहे ना पहिला डोसा कधी पण युरियाचा टाकतो. तर आपण निम्म्या प्लॉटला युरिया टाकून घेतले आणि इकडे आपल्या शेडवर आलो. म्हणजे आपण कुक्कुटपालन जे केलं ना, आज आपला 20वा दिवस आहे आणि 20 दिवसामध्ये आपले पक्षी एक 900 950 ग्रॅमचे झालेले. आता मग काय त्यांना खाद्य वगैरे टाकायचं होतं, मग काय खाद्य वगैरे टाकून घेतलं आणि घरी गेलो. घरी गेलो तर भंगारवाला आला बरं का. आता बायकोला आहे ना काहीतरी शॉपिंग कर म्हटलं, भाऊ तुला काय करायचं ते करतं, ते नाही ना जुना खजाना काढून आणला, म्हणजे तारी भंगार बिंगार जुने तेलाचे डबे बिबे काढून आणले. मग म्हणलं तुला काय टोकऱ्या बादल्या काय टप्प टुप्प घ्यायचे ते घेऊन टाक म्हणलं, टेन्शनच घेऊ नको म्हटलं.